हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
नमस्कार भावा बहिणीला.
काय चाललंय? जेवण झालं का? बोला.
जेवण झालं का भावा बहिणीनो? आता हे बघताय, आता जरा बाहेर झाले आली म्हणजे आम्ही जरा बाहेर गेलतो.
<laughs> गारला.
पाऊस जरा जरा दिला ब्रेक, पण अजून काय करू सांगता येत नाही.
तर आज की ताजा खबर, आज हमारे इधर बारिश नहीं है. आज हमारे इधर बारिश थोड़ा सा ऊन पड़ा है.
ब्रेक दिला ब्रेक.
बारिश में अभी ब्रेक दिया है इधर. तो तुम्हारे इधर कैसा बारिश है बताओ, हमें कमेंट में जरूर बताइए.
हिंदी बोला एक मला नाही जमत, त्यांना जमतं बाबा.
<laughs> अ, मेरे हस्बैंड को हिंदी बोलना नहीं आती ज़्यादा, तो मैं थोड़ा बहुत बोल लेती हूँ कभी कभी. तो अभी हम दवाखाने में गए थे आणि दवाखान्या से आता आले. हे माझी फाईल. असं होतं, जांभळ्या येते ते मला लय मॅडम.
कंटाळा येते बाबा बहिणी, त्या कंटाळा येते कंटाळा.
काय म्हणल्या हो मॅडम त्या त्या गोळ्याने जांभळ्या हे येणार म्हणल्या का?
हा, जांभळ येणार, कंटाळा येणार, असा आळूस येणार.
मानस क्लिनिक. आता परत जायचं किती तारखेला? अठरा तारखेला.
पुढची तारीख अठरा.
महिन्याच्या गोळ्या दिल्यात ना.
दिल्या त्या महिन्यात झालं. मग काय करायचं ते परत सारखं दर पंधरा दिवसाला बोलावते मॅडम. महिन्यामध्ये दिले म्हणजे बरं झालं.
सौदागर सौदागर दिल लेके दिल देकर.
आता बाबा बहिणी महिन्याच्या गोळ्या दिल्या त्या, तर अजून एका महिन्याने बोलावले परत.
ह्याला
गोळी पडली बाबा बहिणी, ही गोळी पडली बाबा.
ही पंधरा दिवस गोळी खायची.
फक्त मधून पंधरा दिवस. हा, मधून पंधरा दिवस आहे ना.
ही जास्त गोळ्या आहेत हो.
जरा तो किती सगळे पाहिजे
हे सांगते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, नाही पंधरा आहे
काय ते पंधरा पंधरा दिवस, पंधरा गोळ्या.
पंधरा दिवसाच्या.
पंधरा दिवसाच्या गोळ्या त्या भावा बहिणी. आता
ही रोज संध्याकाळी एक गोळी खायची. ही पंधरा दिवसाच्या गोळ्या झाल्या की मग बंद करायचे ते. ही ही संध्याकाळी एक.
अर्धी किती?
आळस जडपणा हे जर आलं तर मग अर्धीच, तर मग अर्धीच घ्यायची.
हां हां
ही किंवा पूर्ण बंद असं सांगितलंय. लय जर आळस ही आलं ना तर मग काय करायचं,
पूर्ण बंद करायचं.
पूर्ण बंद. ती बदलून गोळी दिली बरं का आज.
फरक पडेल.
ती ती जी गोळी होत्या ना, आप आता जे अशी उभी गोळी होते ना त्याच गोळीत ही गोळी आहे, पण ती वेगळी ही वेगळी.
हां हां हां
सकाळ अर्धी संध्याकाळ अर्धी ही गोळी चालू ठेवायची. लय महाग भावा बहिणीनं गोळ्या दीड हजार दोन हजार पुरत नाही तर दवाखान्यात
गोळ्या भारी केल्या बाबा बहिणी, त्याच्यामुळं मग जास्त पैसे जाणारच की. भारीतल्या गोळ्या त्या
कंप्लेंट दोन हजार रुपये जाते तर
गोळ्या त्या भारीतल्या बाबा बहिणी, त्याच्यामुळे मग जाणार.
महिन्याच्या गोळ्या दिल्या ते. तर तसंच भावा बहिणीनं त्या गोळ्यानं जांभळ्या तिथं
हा येणार जामा येणार, कंटाळा येणार,
डोळं लाल होते तर
चहा प्यायला सांगितलं.
बाजीगर सौदागर. तर तसंच आम्ही मॅडमला विचारलं की भावा बहिणीनं आता आम्हाला बाळासाठी ट्रीटमेंट घ्यायचं होतं, म्हणजे दवाखाना चालू करायचा आहे बाळासाठी ट्रीटमेंट चालू करणार आहे आम्ही, है का नाही.
हो कारण माझं ट्रीटमेंट बाबा बहिणी बरं का.
पण त्यात एखादं हो द्यायचं आपलं जेव्हा भावाला आपल्या, बरोबर आहे का नाही, एखादं लेकरू असावं आपल्या जेव्हा भावाला. पण त्यात विषय काय झाला, बरं झालं आपण दुसरीकडे ट्रीटमेंट घ्यायच्या आधी आपण मॅडमचा सल्ला घेतला. मी म्हणजे विचारलं आम्ही दोघांना पण मॅडमला,
दोघांनी विचारलं. हा म्हणजे मॅडम म्हणल्या,
काय म्हणल्या सांगा.
मॅडम म्हणजे ही कोर्स पूर्ण झाल्याशिवाय काही करता येत नाही.
तर मॅडमने असं सांगितलेलं आहे भाऊ बहिणींनो, जवळ ह्या गोळ्या चालू आहेत ना तर तुम्ही कुठलेही ट्रीटमेंट घेऊ शकत नाही, कारण की बाय चान्स न तुम्ही ट्रीटमेंट घेतलं, तुम्हाला प्रेग्नन्सी वगैरे जर राहिली तर ती बाळासाठी धोकादायक घडू शकतं, असं ते मॅडमने मला डायरेक्टली सांगितलं.
हा
तर म्हणलं की आता सध्या तर काय घाई करू नका बाळासाठी. आता म्हणलं की घाई करायचं म्हणलं आता झालं तसं, म्हणलं आठ नऊ वर्ष होत आलं म्हणलं मुलं बाळ नाही म्हणलं त्यासाठी ट्रीटमेंट घ्यायचं होतं. ते म्हणले की थोडा दिवस थांबा, मी सांगते तुम्हाला कधी गोळ्या बंद करायच्या काय करायच्या. तर आम्ही विचारलं की ही गोळ्या बंद होत्याल का, म्हणजे ही गोळ्या बंद करायच्या बंद होईल का. तर मॅडमने डायरेक्टली सांगितलं होतं की गोळ्या काय बंद होणार नाही, अजून दीड डोस का दोन डोस काहीतरी असं म्हणले की ती फुल पॉवरनं चालू आहे, तर ती कमी कमी करत आणायचं आहे.
हां हां
त्यानंतर ना मग तुम्ही बाळासाठी बाळाचा विचार करा कवा करा किंवा बाळासाठी ट्रीटमेंट घ्या
करा ट्रीटमेंट घे नंतर आता काय करूच नका.
असं सांगितलं आहे भाऊ बहिणी मॅडम. काय करायचं? तर बऱ्याच जणींचं मला मला असं म्हणणं आहे की तू सासरी आल्यानंतर ना आजारीच पडते असं मला काही जणींचं म्हणणं आहे. तर भावा बहिणी आता कसं आहे, दुखणं आलं म्हणले आलंच की दुखणं, कोणाला काय हवस आली वे तुम्हाला सांगते आजारी नसताना मी आजारी नाही मी आजारी नाही म्हणायला, सांगा बरं तुम्ही मला.
नाही नाही ताई कसं आहे माणूस माझ्या आजारी पडणारच की
बावट लोक. आता ती एक उषा नावाची एक अति हुशार बाई ती कमेंटमध्ये लय भाषण ठोकते.
येते होय. हां
तर तिला मला एकच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय, बाई तू विनाकारण डोकं माझं हलवू नकोस, उगं बिना कामाच्या सोशल मीडियावर खातील मग शिव्या माझ्या.
काय म्हणते ती? हां त्याचं तिला जरा बाई काय जरा सुधारायला तिला जरा सुधारायला लागावं ते सांगावं लागतं मराठी समजून आणि हिंदी कळालं म्हणून
तुला काय करायचंय का? तू काय तुझ्या भोकावर नसती काय मी? आम्ही ना मी नाचीन गाईन गाणं म्हणीन उड्या मारेन काय करायचं ते करीन, तो कोण का मला विचारणार चिनपाटी?
तिच्या बापाच्या दो दो दोडा बिडा करतोय काय माहिती, तिच्या बापाचं खातोय काय माहिती आम्ही.
हा तू हे जर नाचताना नाही का, नाचताना काय दुखत नाही का? नाचे नाचे म्हणते तू हाय नाची,
या असं नाची तुझा नाची मला
मी नाचीन गाईन घुमीन फिरीन खाईन पिईन काय बी करेन, तू कोण का मला विचारणार आहे? मालकी नाही काय माझ्यावरची?
कुत्रे मला माहिती इथे की पुढे तो सांगतो मग
तेच म्हणलं तुला काय घेणं देणं पडले त्याचं? आम्ही नाचू गाऊ गाणं म्हणू चिलम चोटे, उगा शिव्या खाऊ नको तू माझ्या बिना कामाची.
नाचते बोकाशी पण चांगली भावा बहीण आमची व्हिडिओ बघते म्हणून आम्ही कसं आपलं जाऊ द्या बोलत्या म्हणतोय कुठे बावाट माणसाच्या नादी लागताय बावाट माणसं आहे त्या शनी की जावा कसं चांगली व्हिडिओ बघणारी भाऊ भाऊ बहीण आहे ती बरं का भावा बहीण कसं बावट माणसं आहे ती कुठे ना नारकाच्या नादी लागताय नारक लोक आहे ती शनी की जावा
उगा ते हे उचलते आणि जीभ लावते टाळ्याला. नाचे म्हणते मला, नाचे का तुझ्या भोकावर नाचली होय ग? का नाचले तुझं भोक तुडावलं काय मी?
इकडे माहिती नाचा त्याला रिंगाण देतो आपण नात्याला
जरा वाढायची तुम्हाला सांगते डोक्यात. आणि तिथं मी लय दिवस झाले बरं का भावा बहिणींना, आता तुम्हाला माझा राग येईल बोलल्याला, कारण की माझ्या बऱ्याच भावा बहिणींना मी अपशब्द वापरलेला आवडत नाही तर बरं का, पण काय काय अशा आहेत ना नासक्या कुत्र्या, त्यांच्यासाठी तुम्हाला सांगते हे करावं लागतं, वापरावे लागतं त्या नासक्या, तर आपल्याला पण नासकं व्हावं लागतंय.
नाही तर आवडत बरं का भावा बहीण नाचते तर नाचते बावटायचा बावट
आता मी मी नाचली, हिला काय घेणं देणं पडलंय? मी नाची, मी माझी आब्रो जाईल, माझी गेली तर गेली, माझी इज्जत जाईल का?
तुझ्या घरात नाचतोय काय काय
तुझ्या घरात येऊन नाचली होय ग?
तुझं खाते पितोय काय
उगं कमेंट करायचा अधिकार आहे म्हणून काही पण बोलायचं का?
तुम्हाला ती मालकी नाही आमच्या
आता तर आम्ही किती बी नाचू दोघं नवरा बायको, तुला काय करायचं काय? तू खाय प्याय घालते काय आम्हाला?
तुला मालकी बिलकी नाही आमच्या मनाची होय?
वार भावाने लोक खाते माझं.
डोकं हलवतात बिना कामाच्या बाया.
तर मालकी नाही का आमच्या मनाची आहे काय मालकी?
तुला जसं आम्हाला नाचायचं
आता बांधून दिले आम्हाला, काय दिले काय बांधून घरी बी दार असं?
आम्ही नाचतो, तुला बघू वाटलं बघ, नाही तर नको बघू ना.
हा तुझं डोळं ठेव की बांधून तिकडं, तर बघू की तुला काय बांध करतोय. बघ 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 काय बाबा बहिणीला बाबा बाय त्या ह्यातली काय सांगायचं, मूर्ख आहे त्या मूर्ख, नीच आहे त्या नीच, अति नीच बाया, नीच आहे त्या नीचेतल्या काय काय चांगल्या काय त्या भाऊ बहीण बी चांगली येते काय काय, पण काय काय ती नीच आहे, ती लई नीच आहे त्या.
नाही काय काय माणसं खरंच लय बावड बाया. तू पायात घुंगरू बाजून नाची हो, दुसऱ्याला नाचे म्हणायच्या ऐवजी.
दुसऱ्याची प्रगती बघ त्यांना काही बघवत नाही, स्वतःची करणार नाही, दुसऱ्याची प्रगती होऊ देणार नाही. जास्त लोक आहेत, नीच लोक आहेत.
मी नाचलेली काही पहिल्यांदाच बघते, म्हणजे ह्या पृथ्वीवरती पृथ्वीवर आख्या मीच नाचते काय तेव्हा तिचं फक्त मलाच बघते, मग तिला विशेष वाटते काय कळा नाहीच मला. अगं असं कितीतरी नाही सगळे अख्ख्या जग दुनियाच नाचते की थोबाडीच की.
तिला पाय नाही ना, ती बिगर पायाची आहे, तिला पाय नाही हात नाही ना, पण तिला नाचा येत नाही ना. तिला पाय नाही तर तिला द्यावा नाही, बिगर पायाची आहे ती, त्याच्यामुळे तिला नाचा येणार नाही ना. थोडी नाच
स्वतःच्यानं काय करणं होत नाही, दुसरं करते त्याच्यावर जळ जळा जळ खोपड्यावर जळत बसायचं. दरिद्र आवलेली
लोक हलावते माझं उगाच.
लय बावड म्हणायचे ते माणसं.
त्यांना एकदा सांगायचं समजून मराठी, मग हिंदी संगी हिंदी सांगायची मग काय असते काय की बाबा भाऊ बहीण चांगली बघणार आहे आमची. त्याच्यामुळे आपण कसं आपण असं घालणार शिरतो वापर भावा बहिणीनं. बावट आहे ते काय काय बावट आहे ते नीचे ते नीचे बावट बोर्डाची चैनी ती येतात लोक बघणारी. काय काय भाऊ बहीण चांगली येते बघणारी, काय काय नाही हे की बावट आहे ती.
तर तशाला तुमच्या दाजीला पण जायचंय भाऊ बहिणी दवाखान्यात, त्यांना गांधी येते ते.
मला जायचं भाऊ बहीण जरा बाहेर जरा दवाखाना जायचं जरा. आज चला म्हणून दवाखाना करावा आता येतात त्यांचा
योगिता नका आहे तुम्ही म्हणा मला योगिता म्हणा, परत म्हणते बायकोला योगिता म्हणायला लागला.
बरं योग्यता म्हणतोय.
त्यात अजून आड अशा धरतेला आडवून धरतेले
हा की यांना दवाखाना करायचा होता म्हणून आता मी मी जरा चाललोय बाहेर व्हायच. काय आमची भाऊ बहीण भाऊ चांगली होती बरं का बघणारी. काय आहे ती बावळा काय सगळा करून त्यांच्या नादी लागता सांगा. बावट आहे ती, हा नीचे आहे ती, नाही ना नीचे ती, नीचे आहे ती.
जळत्यात जळत्यात ते दुसऱ्यावर जलन फील होते त्यांना, जलन फील.
काय काय भाऊ बहीण चांगली आहे ती आमची बघणारी. जी चांगली ती ती चांगली आहे, जी वाईट आहे ती आम्हाला ती वाईटच आहे ती बघा. पण वाईट वाईटांचं कधी होणार नाही बघा. ती पण की पण त्यांचं कधी चांगलं करणार नाही. त्यांना स्वतःची प्रगती नाही होऊ दे, हो स्वतः होत करता येत नाही, दुसऱ्याची करू देणार नाही. असली लोक आहे ते बघा.